नात्यांची श्रीमंती. गांधी पार्कहून सुटणाऱ्या बसमध्ये मी चढले तेव्हा बस जवळजवळ रिकामीच होती. बस सुटायला अजून दहा बारा मिनिट वेळ होतं. मी शांतपणे लेडीज सीटवर जाऊन बसले आणि ड्रायव्हर कंडक्टर यांची वाट बघू लागले. तेवढ्यात माझ्या पुढच्या सीटवर एक बाई येऊन बसली. तशी चाळीस पंचेचाळीसची असेल. बसल्यापासून तिची चुळबुळ सुरू होती. मध्येच मागे वळून तिने मला विचारलं, ताई किती वाजले? बाराला दहा मिनिटे आहेत. मी जेवढ्यास तेवढं उत्तर दिलं. दोन मिनिटं थांबून तिने विचारलं, बस कधी सुटेल? सुटेल आता दहा मिनिटात, मी म्हणाले. आता ती किंचित तिरकीच बसली. साडीला खोचलेल्या रुमालाने स्वतःचा घाम पुसत म्हणाली, मला नांद्याला जायचंय. तुम्ही कुठे निघालात? वर्धेला. मी एका शब्दात उत्तर दिलं. तिने पुन्हा प्रश्न विचारला, नोकरी करता का तिथे? नाही, माझं घर आहे वर्धेला. मग इथे कशाला आला होतात? आता मात्र मी वैतागले. प्रश्न ऐकून न आल्याचा बहाणा करत मी खिडकीतून बाहेर पाहत राहिले. तेवढ्यात ती उठली आणि मागे येऊन माझ्या शेजारच्या सीट सीटवर बसत म्हणाली, इथेच बसते मी, म्हणजे आपल्याला नीट गप्पा मारता येतील. मी तिच्याकडे एक कटाक्ष टाकला. साधीशी पॉलिस्टरची साडी, हातात नायलॉनची एक पिशवी, हा त्यातनंच डोकावणारी पर्स, कानात छोटीशी मोत्यांची कुंडी. बाई अगदीच गरीब घरातील दिसत होती. अगदी लोअर मिडल क्लासमधली. तशी बऱ्यापैकी शुद्ध बोलत असली तरी फारशी शिकलेली वाटत नव्हती. तिच्याशी मी काय गप्पा मारणार? हे बरे आहे, मानना मान मैं तेरा मेहमान. आणि पुढच्या क्षणी माझ्या मनात आलं, मला बोलण्यात गुंतवण्यामागे हिचा काही वेगळाच हेतू तर नसेल ना? मी लगेच मंगळसूत्र चाचपून पाहिलं आणि जरा सावध होऊन बसले. तेवढ्यात कंडक्टर बसमध्ये शिरला. आम्ही दोघींनी आपापली तिकीटं काढली. मी माझं तिकीट घडी करून करून पर्समध्ये ठेवलं आणि पर्स नीट खांद्याला अडकवली. पण माझे हे सावधगिरी दर्शवणारं वागणं तिच्या गावीच नव्हतं. तिने परत मला विचारलं, इथे कुठे आला होतात? डेंटिस्टकडे आले होते. माझा शक्य तितका कोरडा सूर. का वर्धेत नाहीत का चांगले दाताचे डॉक्टर? माझ्या कपाळावर सूक्ष्म आठी उमटली. आता काय करावं? ही बाई काही पिच्छा सोडेल असं दिसत नाही. आहेत ना, पण इथे ओळखीचे डॉक्टर आहेत. एवढे बोलून मी हातातलं मासिक वाचायला सुरुवात केली. पण माझ्या जेवढ्याच तेवढा तुटक उत्तरांचा तिच्यावर काहीच परिणाम होत नव्हता. म्हणजे तुम्ही पूर्वी इथे राहत होतात का? मी पण इथे महालात राहते. आता नांद्याला चालले माझ्या आईला भेटायला. ती रंगात येऊन बोलत होती. तिच्या बडबडीमध्ये मला काडीचाही रस नव्हता. तिला टाळण्यासाठी मी मासिकात डोकं खुपसलं. पण आता माझं वाचतानाही लक्ष लागेना. वाटलं, आपल्याला तर बोलायला इतकं आवडतं. तिच्या जागी एखादी सुशिक्षित उच्चभ्रू आपल्या तोलामोलाची वाटणारी बाई असती तर आपण अगदी ऐसपैस बसून आवर्जून तिच्याशी बोलायला सुरुवात केली असती. केवळ ही एक अडाणी गरीब आहे म्हटल्यावर मी उगीचच नाही ती शंका घेऊन लगेच सावरून बसले का? केवळ ती एक गरीब बाई आहे म्हणून मी तिचा संशय घ्यावा?
छे छे, हे माझं वागणं निश्चितच चुकीचं आहे. ती इतकी सहज मोकळ्या मनाने माझ्याशी गप्पा मारते, तर एक सहप्रवाशी या नात्याने मी नाही का तिच्याशी चार वाक्य नीट बोलू शकत? स्वतःची चूक उमगल्यावर मला मनोमन खजील झाल्यासारखं वाटलं आणि जणू माझ्या चुकीचं परिमार्जन करण्यासाठी हातातलं मासिक बंद करून तिच्याकडे पाहत मी विचारलं, कुठे चालला आहात म्हणालात तुम्ही? मी आपणहून बोलते म्हटल्यावर ती खुलली. तिकडे नांद्याला हो, तिकडे भाऊ भावजे असतात माझे. आई पण तिथेच असते आणि भावाला एक मुलगा आहे. महिन्यातून एकदा तिला भेटायला जाते मी. ती आता खूप म्हातारी आहे. ती काही येऊ शकत नाही आमच्या घरी. ते अर्धांग का काय म्हणतात ना, ते झाले आहे तिला. मग भाऊ भावजय बघतात का तिला नीट? मी विचारले. तर हो, भावजय माझी एकदम चांगली आहे बघा. अगदी प्रेमाने करते सासूचं सगळं. आणि महिन्यातून एकदा आम्ही बहिणी आळीपाळीने जातो, एक एक दिवस तिची देखभाल करतो. आम्ही चौघी बहिणी. तेवढे चार दिवस भावजाईला आराम बघा. खरं तर मी आज सकाळीच जाणार होते, पण माझा धाकटा नातू ना तापाने आजारी आहे. तो सोडेच ना हो मला. शेवटी कशीबशी त्याची समजूत घालून निघाले. आता तर लवकर पोचायची घाई, कारण भावजय जेवणाची वाट पाहत थांबली असेल. फार माया आहे बघा तिची माझ्यावर. माझा भाऊ रिक्षा चालवतो, तो गेला असेल सकाळीच रिक्षा घेऊन आणि पोरगं गेलं असेल कॉलेजला. आणि इथे महालात तुमच्या घरी कोण कोण आहे? हळूहळू मी तिच्या गप्पांमध्ये रंगत चालले होते. इथे शीतलादेवीला माझा मोठा मुलगा, सून आणि तीन नातवंड असतात. तिथे स्वतःची खोली आहे आमची. मुलगा बस ड्रायव्हर आहे, सून घरीच असते. आणि तिकडे रामबागला धाकटा मुलगा सून असतात. त्यांना दोन मुली आहेत. मुलांची नोक मुलाची नोकरी आत्ताच गेली बघा. सून शिवणकाम करून आणि दोन घरचं स्वयंपाक करून थोडेफार पैसे मिळवते म्हणा. मी कधी मोठ्याकडे असते तर कधी धाकट्याकडे असते. दोघांच्याही मुलांना सारखी आजी हवी असते. मग राहते थोडे थोडे दिवस दोघांकडेही. तुम्हाला दोन मुलगेच आहेत का? मी एक एक प्रश्न विचारत होते. ती बाई म्हणाली, नाही हो, दोन मुलं आणि दोन मुली. दोघींचीही लग्न झालेली आहेत. मोठीची मुलगी तर आता दोन चार वर्षात लग्नाला येईल. दोघी मुली पण नगरातच असतात. एक बर्डीला असते आणि दुसरी वाडीत राहते बघा. दोघी आपापल्या घरी खुश आहेत. माझ्या सर्व मुलांना एकमेकांबद्दल खूप माया आहे हो. दर दोन चार महिन्यातून लेकी मला भेटायला येतात. कधी मी त्यांच्याकडे जाते. सणासुदीला सगळे एकत्र भेटतो. दर भाऊबीजेला माझी मुलं बहिणींना साडी नेसतात आणि माझा भाऊ पण अजूनही आम्हा बहिणींचं दरवर्षी चार दिवस माहेरपण करतो, साडी चोळी घेतो. मग आम्ही चौघी बहिणी पण आळीपाळीने एकेका वर्षी वहिनीला साडी नेसवतो. तुम्हाला सांगू का ताई, आमच्या सगळ्या भावांकडे, माझ्या मुलामुलींकडे पैसा कमी आहे, पण प्रेम खूप आहे बघा. आणि तेच हवं नाही का? नाहीतर रगड पैसा आहे पण कोणी एकमेकांचं तोंडही बघत नाही. असा पैसा काय चुलीत घालायचा? तिच्या गप्पा अगदी रंगत आल्या होत्या. त्या नादात नांदा आला ते मला कळालंच नाही. बोलता बोलता ती म्हणाली, अगं बाई, आला की नांदा. असं म्हणून तिने मांडीवरील पिशवी हातात घेतली आणि ती उठली.
ते बघा, त्या तिथे आहे माझ्या भावाचं घर. तिने त्या झोपडीतल्या रांगांमध्ये कुठेतरी दूर बोट दाखवलं. मी उगाचच कळल्यासारखी मान हलवली. ताई, बरं वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. पण ताई, इतका वेळ मी एकटीच बडबडत बसले. तुमच्या घरी कोण असतं ते सांगितलं नाही तुम्ही. मी ना, मी एकटीच असते. माझे यजमान पाच वर्षापूर्वीच वारले. अगो बया, तुमची मुलं बाळं ती कुठे असतात? मला दोघी मुलीच आहेत. त्या दोघीही दूर तिकडे अमेरिकेत असतात. मग तुमचे नातेवाईक, भावंड वगैरे? मी नुसतीच नकारार्थी मान हलवली. क्षणभर तिच्या नजरेत माझ्याविषयी कणव दाटून आल्यासारखी वाटली आणि पुढच्या क्षणी माझ्या खांद्यावर थोपटल्यासारखे करून ती पटकन उतरण्यासाठी पुढे गेली. बसमधून उतरल्यावर तिने माझ्याकडे पाहून हात हलवला. मी पण यांत्रिकपणे हात वर उचलला. बस सुरू झाली. मला आता सारखं तिच्याच गप्पा आठवत होत्या. नगरातच असणारी आणि एकमेकांकडे येणं जाणं ठेवणारी तिची मुलं, या वयातही एकमेकांना धरून असणारी तिची भावंड, विकलांग अवस्थेत असलेली तिची आई, मी कधीही न पाहिलेली तिची सर्व माणसं माझ्या डोळ्यासमोर उभी राहिली होती. आणि त्याचवेळी माझ्यापासून खूप दूर परदेशात असणाऱ्या माझ्या मुलींच्या आठवणीने माझं मन भरून येत होतं. काळाच्या ओघात अकारण दुरावलेले एक एक नातेवाईक आठवत माझं अंतःकरण व्याकुळ होत होतं. माझा स्टॉप येताच मी अगदी यांत्रिकपणे घराकडे निघाले. लॉक उघडून मी माझ्या प्रशस्त फ्लॅ फ्लॅटमध्ये प्रवेश केला. घरात सुन्न करणारी शांतता होती. शोभाबाई भांडी, कपडे, झाडलोट सगळे उरकून स्वयंपाक करून ठेवून निघून गेल्या होत्या. आता फक्त मायक्रोवेव्हमध्ये सगळं गरम करून घ्यायचं होतं. पण माझी अन्नावरची वासनाच उडाल्यासारखी झाली होती. माझं डोकं ठणकत होतं. घशाला कोरड पडली होती. जाताना तिने माझ्याकडे टाकलेली शेवटची नजर मला विसरताच येत नव्हती. माझ्या खांद्याला तिने केलेला स्पर्श मला अजूनही जाणवत होता. काय नव्हतं त्या नजरेत, काय नव्हतं त्या स्पर्शात. त्या नजरेत सहानुभूती होती, दया होती. त्या स्पर्शामध्ये अनुकंपा होती, सांत्वन होतं. एका सामान्य घरातली ती गरीब बाई माझी कीव करून गेली होती. अस्वस्थपणे मी फ्रीज उघडला आणि त्यातील थंड पाण्याची बाटली बाहेर काढून घटाघटा ग्लासभर पाणी प्यायले. नंतर कलकलणारं डोकं शांत करण्यासाठी गार पाणी डोक्यावर थापत हॉलमधल्या सोफ्यावर अंग टाकलं आणि जणू त्या बाईला विसरण्यासाठी म्हणून मी डोळे मिटून घेतले. पण ती बाई काही केल्या माझ्या डोक्यातून जायला तयारच नव्हती. आतापर्यंत ती भावाच्या घरी पोहोचलीही असेल आणि आपल्या आजारी आईची मायेने विचारपूस करून भावजईबरोबर जेवायलाही बसली असेल. माझ्या मिटल्या डोळ्यांपुढे तिच्या भावाचं न पाहिलेलं झोपडीवजा घर दिसत होतं. आता कोपऱ्यातल्या कॉटवर तिची आई झोपलेली होती. तिच्या क्षीण झालेल्या डोळ्यातून लेकीच्या भेटीचा आनंद ओसांडत होता. तिच्या जवळच दोन ताटे मांडून ती आणि तिची भावजई दोघीही जेवायला बसल्या होत्या. वंस, पोटभर जेवा बरं, तिची भावजई तिला आग्रह करत होती. लसणीच्या ठेच्याबरोबर भाकरी खाताना त्यांच्या गप्पा अगदी रंगात आल्या होत्या. अन भाताच्या ढेकळावर आमटीचा तिखट जाड पाणी ओतून भुरके मारत जेवत जेवताना भावजाईला सांगत होती, बरं का वहिनी, आज येताना बसमध्ये ना मला एक बाई भेटली होती. चांगली पैसेवाली बाई होती ग. त्या बाईची गोष्ट सांगते तुला. अगं तिचा नवरा ना पाच वर्षापूर्वीच वारला. तिला दोन मुली आहेत बरं का, पण त्या तिकडे लांब परदेशात असतात. इथे तिचे कोणीच नाहीये. वहिनी एकटीच राहते ग ती नगरमध्ये. वहिनी मला तर तिची इतकी दया आली म्हणून सांगू, किती गरीब बाई बिचारी ना ग ती. तिचे कदाचित बोललेलेही न गेलेले शब्द मला अगदी स्पष्ट ऐकू येत होते. मघापासून माझ्या मनात दडून बसलेला सल आता फणा काढत होता. माझ्या डोळ्यातून दोन अश्रू माझ्या महागड्या सोफ्यावर ओघळले. त्या गरीब बाईपुढे मला स्वतःला खूप गरीब वाटत होतं, कारण तिच्याकडे नात्यांची श्रीमंती होती. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.